कशी काय पोर पाण्यात पडली? अंजे, तू होती ना तिथं?
आम्हाला कायच कळलं नाही आणि आम्ही पाण्यात पोहत होतो. ती बाजूलाच बसली होती, पण कशी पाण्यात पडली कायच कळलं नाही.
अरे पोरांनो, पण तुम्ही समधी सोबतच होता ना, मग लक्ष नाही देता आलं का? नशीब शिरप्यानं बघितलं, नाही तर पोर बुडाली असती.
या अंजीला बी किती बी सांगितलं ना तरी ऐकायची नाही. अभ्यासाच्या नावाखाली तळ्यावर पोहायला जातेस काय? थांब, आज तुझं तंगडच मोडते.
शैला, काय पण काय बोलते? अगं सगळे गेलते म्हणून ती पण गेली. आणि तसं पण वैभ्यानं आणि राहुल्यानं मिनीला सुखरूप बाहेर काढली ना.
वय, तुम्ही घाला तिला पाठीशी.
पोरीला ताप आहे हो.
पोटात पाणी गेलं असेल म्हणून ताप आला असेल.
ताक पाजा, म्हणजे उलट्या करून पोटातलं पाणी पडल.
तसलं काय बी करू नका, पहिलं डॉक्टरला बोलवा, म्हणजे तिला लवकर बरं वाटेल.
हां, केलता फोन, येत असतील डॉक्टर.
रावल्या, भरती कधी आहे रे?
हाय पुढच्या महिन्यात 15 तारखेला.
जवळच आली आहे की बघ.
हां, फक्त 20 दिवस राहिलेत.
वैभ्या, तुझी प्रॅक्टिस कशी चालू आहे रे?
ए वैभ्या, ए अरे काहीतरी विचारतो सुन्यादा.
काय?
अरे प्रॅक्टिस कशी चालू आहे तुझी?
चांगले चालले.
एवढा कसला विचार करतोय तू?
काल आम्ही तळीवरती पोहायला गेलतो, ती मिनी अचानक पाण्यात पडली.
अचानक कशी पडल? कोणीतरी ढकलली असेल तिला.
हां, मला पण तसंच वाटत आहे, पण आम्ही सगळी तर पाण्यात होतो, मग धक्का कोणी मारला असेल?
वैभ्या, पडली असेल पाय घसरून, एवढा काय विचार करायचा?
विचार करायला लागतो सुनील शेठ. पोरगी मेली बिली असती तर? म्हणून विचार करायला पाहिजे, पण आपण नाही विचार करीत.
का?
कारण ती पाण्यात पडणार आम्हाला माहित होतं.
तुम्हाला कसं माहीत ती पाण्यात पडणार होती ते?
हे असं.
राहुल्या!
<laughs> आता कळलं का कशी पाण्यात पडली ते?
चांगलंच कळलं. अरे चोच्या,
अय राहुल्या, कॉलर सोड, चल. मागचं समजा विसरला का?
एवढ्या सहज विसरायचो नाही.
अ? एवढ्या सहज विसरून पण द्यायचं नाही. चल निघ. अरे उपट्या, आता काय माझी दाढी करून जातो का काय? निघ.
काय दाढी करायची काय केस कापायचे?
दाढी करा दाढी, मस्तपैकी एकदम झकास.
भाऊ, मी काय म्हणतोय, केस पण कापा की.
नाही रे, केस आपली शान आहे आणि अंजली आपली जान आहे.
सुन्यादा, भाऊंची दाढी अशी करा ना की अंजली वहिनी इम्प्रेसच झाल्या पाहिजेत. हा.
वैभ्या, शो बंटी लय माजलाय, चुकीत घाऊ दे एकदा.
अरे सोड ना त्याचा विषय, जाऊ दे ना. राहुल्या, अरे आज 13 तारीख आहे ना, राशन फुटलं असेल, चल.
काय आज 13 तारीख आहे?
हा, पण तुला काय झालं एवढं भाव चढायला? आज 13 तारीख आहे, काही जगबुडीत नाही होणार.
अरे वैभ्या, आज 13 तारीख आहे, उद्या 14 म्हणजे अंजीचा बड्डे.
काय म्हणजे उद्या आपल्याला केक खायला भेटणार.
ए हावऱ्या, तुझा फक्त केकवर डोळा.
हा, आणि तुझा त्या अंजीवर.
गप. वैभ्या, अंजीला गिफ्ट काय देऊ?
आता तिला काय आवडत मला काय माहिती.
तुला काय माहिती असतं?
राहुल्या, एक काम करतो, तू ना तिला ते दे.
ते ते काय?
अरे ते नाही का,
अरे ते काय?
मला काय माहिती, तुला माहित असेल ना.
बरं ऐक, आपण टाकव्याला जाऊ आणि स्पेशल गिफ्ट घेऊन येऊ.
हा.
चल.
वैभ्या, काय गिफ्ट घ्यायचं सांग की.
मग सांगितलंच नाही. अरे पण मी आता अजून कोणाला गिफ्ट नाही दिले आणि त्यांच्या पुरीनं मला नाही गिफ्ट दिलं.
सांग की तरी पण काय घ्यायचं.
थांब. राहुल्या, तू गाडी घे गाडी. म्हणजे अंजी ना गरज अशी गाडी गाडी खेळ आणि ती जर नाही खेळली ना तर तुमच्या दोघांची पोरं खेळतील. नाही आवडलं का? मग एक काम कर राहुल्या, ए ए बॅट बॉल घे.
ती काय एकटी खेळणार का?
ती काय एकटी खेळ, तुम्ही दोघं खेळशाल ना बॅट बॉल.
ए फुकलेले, राहू दे, बघतो माझं मीच.
अरे इथं लई घड्याळ दिसत आहेत, यांच्यामधलं घे ना एखादं.
हा काका, गाड्या दाखव ना.
कुठलं पाहिजे, ब्रँडेड, लोकल?
ब्रँडेड.
ब्रँडेडमध्ये तुम्हाला सिटीजन आहे, LG आहे, कुठलं घ्यायचं?
हे हे कितीला?
हे तुम्हाला 350ला पडत, हे 300ला पडत.
काका 10-20 वाले नाही का?
चॉईस करा. आहे ना 10-20 वाली. हे घ्या.
वैभ्या, आणखी का बारकी आहे वे असलं घालायला? काका हे नको. वैभ्या, हे घ्यायचं.
हा
याची काय किंमत म्हटला?
हे 300 रुपयाला आहे. एक वर्ष गॅरंटी आहे, कलर जाणार नाही, मशीन खराब होणार नाही. खूप छान आहे, चांगलं प्रोडक्ट आहे, बघून घ्या.
काका आमच्याकडे फक्त 250 रुपयेच, कमी करा ना काहीतरी.
एवढं नाही आहे बजेट. बरं चला, मी तुम्हाला 250ला देतोय, पण कधी आला इकडं तर देऊन जा बाकीचे पैसे, 10-20 रुपये जे वरचा उरलेलं आहे.
हा
ओके,
चालतंय, द्या.
बिल करू?
हा
चाला, एक मिनिट, तुम्ही गिफ्ट ठेवा आपला, मी बिल करून देतोय.
काका ठीक आहे.
Thank you very much. Okay
Thank you काका.
okay.
वैभ्या, अंजीला आवडेल ना?
आवडेल. चल.
थांब, अंजीला कॉल करतो.
अंजे, उद्या येशील ना तेव्हा नवीन कपडे घालून ये. सांगतो आल्यावर.
राहुल्या, उद्या अंजीला भेटली हो ना, तिला डायरेक्ट प्रपोज कर. ती नाही म्हणणारच नाही, आज म्हणेल.
चल ग.
अरे खरं सांगतोय.
मधुकर दगडे इथेच राहतात का?
हा, हेच घर त्यांचं.
बोलवा त्यांना.
बसा, बोलवते. बस.
बरं, अजून किती जणांकडे जायचंय?
खाली वाडी एक आहे, तेवढे करूया.
बरं.
नमस्कार.
नमस्कार.
ओळखलं नाही तुम्हाला?
मी तपन तिवारी, हे संतोष वाघमारे, आम्ही बँकेकडून आलोय.
बरं बरं. कल्पे, चहा टाक ग.
नाही, चहा नको.
बरं, काय काम काढलं म्हणायचं?
तुमचे बँकेचे हप्ते बाउन्स झालेत. तुम्हाला 3 वेळा नोटिसा देखील पाठवल्या आम्ही, तरी सुद्धा तुम्ही अजूनही बँकेचा एकही पैसा फेडलेला नाहीये.
अहो साहेब, कसलं कर्ज आणि कसलं हप्तं? मी आता कधीच कर्ज नाही काढलं.
नोटीस घ्या. हे बघा, आम्ही तुम्हाला 3 वेळा नोटीस पाठवल्या. बँकेचे पण काही रूल्स रेग्युलेशन्स असतात. तुम्ही कर्ज घेतलंय म्हटल्यावर ते फेडायला नको. 5,000 ही नोटीस.
अहो साहेब, पण आम्ही तर कसलंच कर्ज काढलं नाही, म्हणजे नोटीस कसली?
मग हे बँकेचे पेपर काय खोटं बोलतायत का? यावर तुमचं नाव, तुमची सही सगळं आहे. 5 लाखाचं कर्ज काढलंय तुम्ही आमच्या बँकेकडून.
5 लाख? नाही हो दादा, आम्ही नाही कर्ज काढलं. अहो, दुसरा कोणीतरी मधुकर असेल, नीट बघा जरा.
अहो मावशी, मधुकर शिवराम दगडे दुसरं कोणी आहे का तुमच्या गावात?
नाही कोणी.
आणि दुसरं कोणी मधुकर असता तर ही नोटीस तुमच्या नावावर कशी काय आली? यात तुमचा पत्ता देखील स्पष्टपणे लिहिलाय.
आपण साहेब, मी कर्जच नाही काढलं तर फेडणार कुठून?
हे बघा, ते काय आम्हाला सांगू नका. आम्हाला आमचं काम करू द्या. कर्जाचे हप्ते फेडता येत नसेल तर घराला टाळं लावावं लागेल. वाघमारे, घराला कुलूप लावा.
हो सर. सारखं बाजूला.
अहो साहेब, अहो साहेब ऐका की, अहो मी तुमच्या पाया पडतो, अहो असं नका करू.
अहो साहेब, अहो असं करू नका.
अहो लोक काय म्हणतील?
हे बघा, आम्ही बँकेची माणसं आहे आणि आम्हाला आमची कामं करू द्या. सारखा बाजूला.
एक मिनिट, हे काय चाललंय आणि कोण आहे तुम्ही?
तू कोण आहेस?
मी राहुल, यांचा मुलगा.
अरे राहुल्या, बघ ना, बँकेतनं लोक आल्यात, नोटीस दिली आणि म्हणतात घराची जप्ती आली.
हे बघा साहेब, आम्ही कोणत्याच बँकेतनं कर्ज घेतलं नाही.
तुझ्या वडिलांनी 5 लाखाचं कर्ज घेतलंय आमच्या बँकेकडून. त्यावर त्यांचं नाव, पत्ता स्पष्टपणे लिहिलेला आहे आणि त्यांची साईन पण आहे.
साहेब, तुमची काहीतरी मिस्टेक होती. आम्हाला फक्त 2 दिवस वेळ द्या.
ऑलरेडी भरपूर वेळ देऊन झालाय, अजूनही तुम्ही बँकेचा एकही पैसा फेडलेला नाहीये. अजून किती वेळ पाहिजे तुम्हाला? वाघमारे, अहो बघताय काय, कुलूप लावा.
साहेब, असं काय करू नका.
हे बघा, आमच्या कामात अडथळा आणू नका, नाहीतर पोलिसांना बोलावं लागेल.
हा,
बाजूला सरका.
पोलीस? अहो पोलिसांना कशाला बोलवत आहे? घरचा विषय आपल्या, तवाट्यावर कशाला मांडताय? या बसून बोलू जरा. काय विषय?
आता तुम्ही कोण?
तुम्ही कोण असं आमच्या भाऊंना विचारताय? अहो भाऊ या तळपवाडीचं कार्य करतायत आणि भाऊ बोलले म्हणजे देव बोलले. तुमचं काय काम आहे भाऊंना सांगा, 0 मिनिटात मिटवतील.
का हो मधुकरराव, काय विषय?
अरे बंटी, बघ ना, हे बँकेत ना आलेत आणि कर्ज नाही काढलं तरी नोटीस घेऊन आलेत. आता तूच बघ काय करायचं ते.
हो बरोबर आहे साहेब त्यांचं. त्यांनी जर कर्जच काढलं नाही तर ते फेडणार कसं?
नोटीस दे. यामध्ये स्पष्ट लिहिलंय की यांनी 5 लाखाचं कर्ज आमच्या बँकेकडून काढलंय. त्याच्यावर यांचं नाव, पत्ता, सही सगळं आहे.
हो मधुकरराव, यावर तर सरळ लिहिलंय तुम्ही यांच्या बँकेकडून 5 लाखाचं कर्ज घेतलंय असं, आणि खाली तुमची सही पण आहे.
अरे बंटी, नाही रे, खरंच कर्ज नाही घेतलं.
अहो मधुकरराव, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना. चोच्या, चेकबुक दे.
भाऊ कोणत्या बँकेत देऊ?
<laughs> कुठल्या बँकेच दे, यांच्याच बँकच.
ठीक आहे.
साहेब हा घ्या ब्लँक चेक आणि भरा तुमची जी काय अमाऊंट असेल ती. आणि झालं ना तुमचं काम आता?
हो हो
निघा. हो पेन तर घेऊन जा.
हां हो हो, thank you thank you. चला वाघमारे लवकर.
याला घरात चावीतच ठेवू लागतं.
बंटी, अरे तुझं लय उपकार झालं बघ, पण तुझं पैसे कसं फेडू? आमासनी थोडासा वेळ दे, तुझं सगळं पैसे फेडू बघ.
हो मधुकरराव, आपल्या माणसाला मदत करण्यात कसला आला उपकार? हा, आणि हे पैसे परत फेड करण्याची काय बी गरज नाही. हा, पण तुम्ही स्वाभिमानी माणसं, हा, तर तुम्हाला उपकाराची परत फेड करायचीच असेल तर द्या उद्यापासून राहुल्याला पॉली हाऊसवर पाठवून. तसं हे गावभर पळत राहते. हा, इथं तिथं भटकण्यापेक्षा माझ्या हाताखाली येऊन चार गोष्टी शिकन, नाही का? बरं चला, मी येऊ का? नमस्कार.
अहो काय होऊन बसलो हो हे?
मला बी काय बी कळना बघ. बरं झालं आईनी याला बंटी धावून आला, नाही तर काय झालं असतं आपलं.
पर त्याचे पैसे द्यायचे कसे आता?
टाकू म्हशी इकून, आणि जवळ बंटीचं कर्ज फिटत नाही तोवर त्याच्या पोली हाऊसवर जातो कामाला. घरात काही लोकांना कामाची लाज वाटते, पण मला नाही वाटत. आणि जोवर मी जिथं आहे तोवर सगळं कर्ज फेडणार, एक रुपया ठेवणार नाही कुणाचा.
पण आपण कर्ज काढलंच नाही तर मग भरायचं कशाला? आणि तसं पण त्या बंट्याकडनं पैसे घ्यायची गरज नव्हती.
गरज नव्हती? अरे आपल्याला अख्ख्या गावासमोर घरातनं बाहेर काढत होते, ते चाललं असतं का तुला? तशी बी तो पार लाज सोडून दिली.
त्या बंट्याकडनं पैसे घेतलं ना मग फेडा तुमचं तुम्हीच.
मामी, राहुल्या कुठे?
कामाला गेलाय ग.
कुठं?
बंटीच्या पॉली हाऊसवर.
बंटीच्या पॉली हाऊसवर? बरं, परत कधी येईल?
माहिती नाही ग.
बरं, येते मी.
अरे बापरे, गुन्हीबाळ थकलं का? पाणी आणू पाणी? जा तिकडे कामाला. कामचोर साल, उठ, लाग कामाला पटकन. नीट नीट. नुकसान केलं ना भरपाई तुझ्याकडूनच करीन परत.
राहुल्या इकडे. तुला थोडी पण अक्कल नाही का? मूर्ख आहे का तू? तुला यायचं नव्हतं तर मला कशाला वाट बघायला लावली?
अगं मी येणार होतो पण.
पण काय सांग ना. तुझ्यावर विश्वास ठेवला हेच चुकलं माझं. मला वाटलं माझ्या वाढदिवसाच्या दिवशी सगळ्यात पहिलं तू मला विश करशील, एखादा सरप्राईज देशील, पण नाही, तू तर आलाच नाही.
अंजी माझं ऐकून तरी घे.
काय ऐकू सांग ना. बरं माझं सोड, तू आता भरती सोडून ही सगळी कामं करणार आहे का? कर तुला काय करायचं ते.
भाऊ, हे राहुल आणि वहिनी एवढे वेळ काय बोलतात?
मी पण तोच विचार करतोय रे, काय बोलताय काय माहित.
मी कायला तुझा एवढा विचार करते?
अंजली, एक मिनिट या ना. Happy birthday.
Thank you.
या बसा थोडा वेळ, बाहेर लय ऊन पडलंय ना, या या बसा. अय चोच्या, अरे ऊन बघ किती पडलंय, अंजलीला गरम होत असन. जा ऑफिसातनं थंडगार लस्सी घेऊन ये अंजलीसाठी.
भाऊ आणलं असतं पण फ्रीजमध्ये काहीच नाही.
बर बर, कालच एवढा मोठा बॉक्स आणला होता, सगळा संपवला बहुतेक पोरांनी.
भाऊ वहिनीसाठी केक आणलाय, ते आणू का? म्हणजे वहिनी इम्प्रेस होतील.
हा घेऊन ये की लवकर, विचारात काय बसलाय, हो दे दणका.
हा
आणि ते गिफ्ट बी घेऊन ये जा.
आणतो आणतो.
बर्थडे बर्थडे, वहिनींचा बर्थडे बर्थडे बर्थडे. भाऊ.
हा हा केक काय आता मी माझ्या डोक्यावर कापू का?
भाऊ, वहिनी जरा.
Anjali, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anjali, happy birthday to you.
भाऊ.
हा. अंजली, तुमच्यासाठी गिफ्ट. बाय.
भाऊ, बघितलं का, वहिनीने केक कापला आणि तुमच्या हाताने खाल्ला, म्हणजे वहिनी इम्प्रेस झाल्या.
झाल्या रे पठ्ठ्या, झाल्या. आत्ता माझ्या मनाला शांती मिळाली. <laughs> शुभ मंगल सावधान. <laughs> अय कामचोर, तो काय बघत बसलाय? जा कामाला, निघ. <laughs>